मायणी मैदानाचा गट क्रमांक सव्वीस सुटला. या गट क्रमांक सव्वीसमध्ये विठ्ठल नानांचा तेजा आज आपला पळताना दिसला. पब्लिकने गाडी बघताय तेजाची, विरुद्ध गाडी होती राजा आणि वजीरची. एक तुफानाची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. सुरुवातीला तेजा पुढे होता, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा या गट क्रमांक सव्वीसचा निकाल घेतला तो राजा आणि वजीरने. तुफान असा मित्रांनो स्पीड लागला आणि मित्रांनो आजच्या मैदानामध्ये गाडी जबरदस्त पाळली तेजाची, परंतु गटालाच हार झाली नानांच्या तेजाची. या गट क्रमांक सव्वीसमध्ये पुढच्या मैदानात नक्कीच तेजा कमबॅक करेल. बाकीच्या नंदींबद्दल अपडेट जर काय असेल तर थोड्या वेळात देतो नानांच्या नंदींबद्दल. तर मित्रांनो तसेच आज राहुलभाईंचा बाजीसुद्धा मित्रांनो गटाला गाडी फॉल झाली गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती, परंतु आज बाजी मैदानात आला. हेच मथुरप्रेमींसाठी राहुलभाई यांचा फॅनबेस आहे, त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि लवकरच लवकरच नानांचा तेजा आणि बाजीसुद्धा कमबॅक करेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट घेऊन मी नेहमी येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.